सो आज आम्ही अकोल्यावरनं नाशिकला आलो आहे.
नाशिक येथे रामकुंडाला आल्यानंतर आमच्या सगळ्यांची बेचैनी वाढलेलीच होती. उत्साह होता, एनर्जी पण होती, पण त्यात लपलेला होता एकटेपणा आणि मनाला लागलेली हुरहुर.
सगळ्यांना माहीत आहे की सत्तावीस तारखेला, सत्तावीस एप्रिलला मी माझ्या आजीचा वाढदिवसाचा व्हिडिओ पोस्ट केला होता. आजी इकडे पहा,
मी अजूनही ऑप्शन दिवाळीला करून देतो.
करायचं काय असं एखाद्या वेळेस.
वाढदिवसाच्या आज
हा.
मला.
आता ते तुझं कौतुक नाही आहे, हे आहे वळलं म्हणजे आमच्या भोवतीच आमचं स्वतःच आहे.
हे वेदिकासाठी आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये माझी आजी मस्त हसून खेळून होती, पण तिलाही माहिती नव्हतं, आम्हालाही माहिती नव्हतं की आमच्याजवळ आता शेवटचे चार ते पाच दिवस राहिलेले आहेत.
आम्हाला आजीचं आणि संघर्षाचं नातं हे किती घट्ट आहे हे शेवटपर्यंत पाहायला मिळालं. आमच्या आजीचा सर्वात महत्त्वाचा आणि घेण्यासारखा गुण म्हणजे ती नेहमी परिस्थितीला मात देणारी होती आणि निडर होती. हा दुतोंड्या मारुती कदाचित म्हणूनच इथे उभा ठाकला असावा, इथल्या येणाऱ्या लोकांच्या मनाला धीर देण्यासाठी आणि त्यांना सावरण्यासाठी.
आज पंधरा मे आहे आणि आज बरोबर आजीला जाऊन पंधरा दिवस झालेले आहेत आणि आम्ही तिच्या अस्थी घेऊन आज नाशिकला रामकुंडाच्या ठिकाणी आलेलो होतो.
अच्छा, बरं, ती जागा हीच आहे का मग?
रामकुंडचं वेगळं महत्त्व आहे आपल्या सनातन धर्मामध्ये. रामकुंडामध्ये ज्याही मृत व्यक्तीच्या अस्थी आपण विसर्जित करतो त्याला लवकरात लवकर मोक्ष प्राप्ती होते. प्लस श्रीरामाने पण दशरथाच्या अस्थी इथेच विसर्जित केल्या होत्या, असं याचं वेगळं महत्त्व आहे.
अस्थींचं विसर्जन करून झालेलं होतं तरी आमचा पाय तिथून निघत नव्हता. आणि निघेल तरी कसा, कारण आपल्या माणसाचे अंश आपण तिथे सोडून परत घरी निघणार होतो. रामकुंड आता आमच्यासाठी अविस्मरणीय झालेलं होतं.
तर आता आजीची आज आजीला जाऊन आज जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत आणि आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये सगळ्या गोष्टींना एक लॉजिक आहे, सगळ्या गोष्टींचे एक प्रॉपर डेफिनेशन आहे. त्याप्रमाणे शोक करण्याचे पण दिवस असतात. आजीचा अकरावा विधी चालू असतानाच गुरुजींनी आम्हाला सांगितलं होतं की आता तुम्हाला शोक करायचा नाही आहे, पुढे आज करून घ्यायचा करून घ्या, याच्या पुढे तुम्हाला शोक करायचा नाही आहे. त्यामुळे आता आपण खूप शोक करत बसणार नाही, जे की माझ्या आजीच्या स्वभावात पण नव्हतं. यानुसार आपण सगळा विधी आजीचा आज संपवला आहे अस्थि विसर्जनासोबतच.